ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मालेगावात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना कॅम्प कार्यालयात वर्धापन दिन मोठ्या उत्साहात, जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी विधानसभा संघटक श्री विष्णू अण्णा पवार, अनिल बाबूराव पवार, सुभाष जगताप, भगवान भाऊ व्यवहारे, अतुल मोरे, बाळासाहेब गायकवाड, प्रकाश गायकवाड, अतुल पवार, शंकर पाटील, पद्माकर पवार, किशोर पाटील, जयेश सकट, विजू गवडी, मनोहर कडुनखे, शरद सूर्यवंशी, चंद्रकांत गुंजाळ, आत्माराव पवार, गणेश जगताप, नाना शिंदे हे सर्व मान्यवर उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आज दिनांक 19 जून रोजी सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हा हिंदुत्वाचा ज्वलंत यज्ञकुंड पेटता ठेवला आणि शिवसेना पक्ष संघटनेची स्थापना केली. मराठमोळी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या या संघटनेला आज 58 वर्षे पूर्ण होत आहे. या संघटनेच्या 58 वर्षाच्या या कारकिर्दीत जे जडणघडणीमध्ये जे संघर्षमय वातावरण निर्माण झालं, त्याच्यात अनेक निष्ठावंत शिवसैनिकांनी आपलं योगदान दिलेलं आहे. म्हणून आजच्या दिवशी मोठ्या आनंदाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने, बाळासाहेब ठाकरे यांच्या जयघोषाने, उद्धवसाहेब आगे बढोच्या घोषणेनं देऊन 19 जून हा शिवसेनेचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला आणि सर्व शिवसैनिक व शिवप्रेमी जनतेला हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. जय हिंद, जय भारत.